महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, सदा सरवणकर साहेब, राज पुरोहित साहेब, इक्बाल सिंह चहल साहेब, अश्विनी भिडे मॅडम, सुधाकरजी शिंदे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले प्रसिद्ध उद्योजक आणि ज्यांनी क्लीन मुंबईमध्ये विशेष इनिशिएटिव्ह घेतलेला आहे असे आदरणीय नादिर गोदरेजजी, रजी गोदरेजजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेल्या श्रीमती शहा, श्रीमती ओझा ज्यांचंसुद्धा खूप या ठिकाणी स्वच्छतेला योगदान आहे. आणि त्याचबरोबर आप्पासाहेब धर्माधिकारी ट्रस्टची सर्व टीम की जे मनापासून काम करत असतात आणि मी त्यांचं काम बघितलेलं आहे की खऱ्या अर्थाने सफाई करत असताना ती कशी मनापासून करावी याचं उत्कृष्ट उदाहरण हे आप्पासाहेब धर्माधिकारी ट्रस्ट आणि त्यांचे सहकारी आहे. त्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि ज्याचा उल्लेख आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी नेहमी गौरवाने केलेला आहे की जे सफाई कामगार की जे सातत्याने मुंबईच्या स्वच्छतेची काळजी घेत असतात, परंतु आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांची काळजी घ्यायची ठरवलेली आहे आणि त्यांच्यासाठी स्वतःच्या हक्काची घरं आणि त्यांची जी स्वतः सध्या राहण्याची घरं आहेत ते सुद्धा स्वच्छ आणि सुंदर करण्याचा त्यांनी निर्धार केला आणि त्याचीसुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने नेहमी आपल्या स्वच्छता कामगारांचा ते गौरव करतात असं नाही, तर त्यांना न्याय देण्याची भूमिकासुद्धा त्यांनी घेतलेली आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर मुंबई रूप बदलायला लागली, जागोजागी स्वच्छता व्हायला लागली, ब्युटिफिकेशन व्हायला लागलं, परंतु केवळ वरची स्वच्छता करून मुख्यमंत्र्यांना थांबायचं नाही आहे, तर प्रत्येक झोपडपट्टी असेल, त्याच्यामधला प्रत्येक रस्ता असेल, छोटं छोटं गटर असेल, नाले असतील, सगळ्याची स्वच्छता झाली पाहिजे. मुंबई स्वच्छ सुंदर झालीच पाहिजे, परंतु ते आरोग्यदायी सुद्धा झाली पाहिजे. आणि म्हणून वेगवेगळे उपक्रम ते राबवत आहेत, ज्याच्यामध्ये आपला दवाखाना आहे, लवकरच एक नवीन अभियान ते राबवत आहेत की प्रत्येकाला कुठलंही औषध बाहेर घेऊन जायला लागता कामा नये आणि ते त्यांना त्याच ठिकाणी मोफतसुद्धा मिळालं पाहिजे. हॉस्पिटलच्या सर्व सेवा त्यांनी मोफत केलेल्या आहेत. आणि हे सगळं करत असताना या अभियानामध्ये सर्व लोकांनी सहभागी व्हावं अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना मुंबईमधले सिनियर सिटीजन्स असतील, मुंबईमधल्या महिला असतील, त्यांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम आदरणीय मुख्यमंत्री महोदय राबवणार आहेत, ज्याच्यामध्ये डे केअर सेंटर लवकरच मुंबईला चालू होणार आहेत, मुंबईला महिलांना रोजगार देण्याच्या योजना लवकरच चालू होणार आहेत. आणि मुख्यमंत्री स्वतः भाषणामध्ये विश्वास ठेवत नाहीत, तर ते स्वतः काम करतात, स्वतः सहभागी होतात. आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी मुंबईकरांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे हवेतलं प्रदूषण.
आणि हवेतलं प्रदूषण कमी व्हावं म्हणून त्यांनी रोज रस्ते धुण्याचा निर्णय घेतला. आज मुंबईचे टँकर दिवस रात्र रस्ते धुतायत आणि याचा थेट परिणाम हा हवेमधलं प्रदूषण कमी करण्यावर झालेला आहे. आणि म्हणून अशा मुंबईच्या सर्व जनतेने मुख्यमंत्री महोदयांनी जे जे चांगले उपक्रम सुरू केले आहेत, ज्याच्यामध्ये माझी शाळा सुंदर शाळा हा सुद्धा अभियान आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा सर्व टेरेसवर ते भाजीपाल्याची लागवड करण्याचा सुद्धा उपक्रम त्यांनी चालू केलेला आहे. शेवटी आपण सर्वांनी या मोहिमेमध्ये सहभागी होऊया. मुख्यमंत्री महोदयांचं जे स्वप्न आहे, जे आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं की ही मुंबई ही आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे, ते जगातलं सर्वात स्वच्छ आणि सर्-, सर्वात सुंदर शहर झालं पाहिजे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सर्व सहभागी होऊया. स्वच्छ माझा महाराष्ट्र अभियानाला आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना आणि आपणा सर्वांनाच नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.